नमस्कार, म्या सावित्री ज्योतिबा फुले. नाव ठाव आहे ना हो सगळ्यांना? हा, तर म्या सावित्री ज्योतिबा फुले. म्या मुलींसाठी पहिली शिक्ष मुलींसाठी पहिली शाळा उघडली. लय मोठी मोठी कामं केली बघा मी. अव पण मी थोडंसं माझं माझी गोष्ट सांगते, ती तुम्ही ध्यान देऊन ऐका. माझा बाप पाटील होता. नायगाव माझं माहेर. अहो नायगाव आपल्या शिरवळच्या जवळचं ते सातारा रोडलाच आहे बघा. तर नायगाव माझं माहेर आणि खंडोजी नेवसे पाटलाची मी लेक. अहो पाटलाची लेक होती मी. लय लाड असायचा बघा माझा. लाड म्हणजे माझी आई दर आठवड्याला शिरवळच्या बाजारला न्यायची. आणि एकदा मी अशीच आईबरोबर गेली होती, तर आईनं मला विचारलं, सावे काय पाहिजे का तुला? म्या म्हणलं, अहो तेव्हाच्या काळाला मला जिलबी लय आवडायची बघा. तर म्या त्या तर म्या म्हणलं की आय मला जिलबी घेऊन दे ना. तर आईनं हिम असा पुडा दिला जिलब्याचा घेऊन. मग म्या काय, म्या खुशीमध्ये खात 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 आपली बाजारातून चालली होती. तेवढ्यात एक गोरा साहेब माझ्या समोर आला. तेव्हा तेव्हाच्या काळी गोऱ्यांचं राज्य होतं. गोऱ्यांचं राज्य म्हणजे माहित आहे ना हो तुम्हाला? हा, इंग्लिश इंग्लिश. हा, तर तेव्हाच्या काळी गोऱ्यांचं राज्य होतं. आणि तो गोरा साहेब आला की माझ्यासमोर आणि म्हणतो कसा, हे बेबी, रस्त्यानं जाताना काय बी खायचं नाही. मग आता का बाया म्हणलं, मला काय बी कळना, आता काय करू? तो बाबा माझ्या पुड्याकडे बघतोय आणि म्हणतोय कसा, आणि असा असा बोट करून काहीतरी म्हणतोय. मग मी आपली शाने बाळ हे असा पुड्याचा फेकून, जिलेबीचा पुडा असा फेकून दिला आणि राहिली की अशी शाण्या बाळासारखी उभी. दिसतंय ना हो शाना बाळ? हा, तर अशी शाण्या बाळासारखी उभी राहिली. आणि ती गोरा माणूस म्हणतो काय, पोर लय हुशार दिसती, लय मोठी होणार दिसती. म्या म्हणलं आत्ता ग बाया, आत्ता ग बाया म्हणलं, माझी आई बी म्हणती मी लय हुशार, माझा बा बी म्हणतो मी लय हुशार, आणि ह्यो आता गोरा साहेब बी म्हणायला लागला मी लय हुशार. अगं बाया मी खरंच लय हुशार. हा हा, तर पुढं काय झालं, असं दिसा मागं दीस पुढं जायला लागलं आणि मी हळूहळू मोठी व्हायला लागली. आणि जशी का मी मोठी व्हायला लागली, आईनं लावलं ना माझ्या बाच्या मागं टुमान. आता काय टुमान लावलं असेल बरं? तर पोरीचं लग्न उरकून टाका, पोरीचं लग्न उरकून टाका. अहो त्या काळी एवढे एवढे पोरींची लग्न व्हायची, सहा महिन्याची काय, एका वर्षाची काय, दोन वर्षाची काय. आणि तर कधी कधी तर बघा त्या पाळण्यालाच बाशिंग बांधलेलं असायचं आणि कधी कधी तर पोटालाच टिक्का. Advance booking, advance booking.
हा, लय महान संस्कृती भारताची बघा, काय सांगू आता तिचं गुणगान. हा, तर माझ्या आईनं माझ्या बाच्या मागं लावलं टुमान की पोरीचं लग्न उरकून टाका, पोरीचं लग्न उरकून टाका. माझा बा लय झाक होता बघा. तो म्हणायचा, माझी पोरगी लाखात एक आहे, जो कोणी जगपरिवर्तन करणारा असेल, जो कोणी समाजसेवक करणार समाजसेवक असेल, अशाच मुलाशी मी माझ्या मुलीचं लग्न लावून देईन. आणि तेव्हा बाबा मी लय बारकी होती, मला काही कळत नव्हतं. एवढ्या एवढ्या पोरींबरोबर जिम्मा म्हणा फुगडी म्हणा खेळायचं माझं काम चाललं होतं. आणि मी बहुतेक नऊ वर्षाची असेल बरं. तर ती शेजारचं धनकवडी गावातली या पाटलाची पोर आली, ती सगुणाबाई नावाची, ती ज्योतिबा फुलेसाठी नवरी शोधत होती. आता ते म्हण त्या ज्योतिबा फुलेच्या डोक्यात लय काय बाय काय बाय विचार चालू असायचं, पोरींना शिकवलं पाहिजे, पोरींना शिक्षण दिलं पाहिजे, असलं काय बाय काय बाय. तर ती सगुणाबाई म्हणली, या सावित्रीची ज्योतिबाची जोडी लय झाक दिसल बघा. अव या सावित्रीची ज्योतिबाची लय जोडी लय झाक दिसल. मग काय बोला फुलाला गाठ पडली ना व. ही असा मांडव टाकला होता, ही अशी गर्दी जमली होती आणि ह्या अशा पंक्ती बसल्या होत्या आणि मी नवरी झाली. अ गळ्यामध्ये मंगळसूत्र आणि पायात जोडवी, अशी मी ठुमकत ठुमक ठुमकत ठुमकत पुण्याला येऊन पोचली. आणि पुण्याला येऊन बघती तर काय, त्यांच्या घरामध्ये हिकडून ठेवलेली पुस्तकं, हिकडून ठेवलेली पुस्तकं, समोरून ठेवलेली पुस्तकं. या बया म्हणलं, बाबा नुसतं काय पुस्तकं खातो काय? तेवढ्यात आमचं शेठजी म्हणलं, असं उभं राहून आमचं शेठजी म्हणलं, सावित्री पोरीबाळींची परिस्थिती लय वंगाळ आहे सावित्री, बुकामध्ये काय लिहिलंय ते आपल्याला शिकवलं पाहिजे. म्या पुरुष आहे सावित्री, त्यामुळं मी स्त्रियांपर्यंत पोहोचू शकत नाही. तू स्त्री आहेस सावित्री, तू स्वतः शिक्षण घे आणि दुसऱ्यांना पण शिक्षित कर. म्या म्हणलं, अहो शेठजी हे समजा मला कसं जमणार? शेठजी म्हणलं, सावित्री पहिलं पाऊल उचल, पहिलं पाऊल उचल सावित्री, तुझी गरज आहे या समाजाला. मी आपलं भिवून असं गप्पच बसली होती. मग थोड्या वेळानं काय झालं बघा, थोड्या वेळानं आम्ही गेलो शेतावर. तर शेतावर गेलो, बघितलं तर अशी पेरायची कामं चालू होती आणि पेरायची कामं चालू होती. आणि आम आमच्या बरोबर कोण होतं माहितीये का, ती सगुणाबाई होत्या, पुन्हा आमच्या बरोबर फातिमा शेख होत्या. आम्ही समधी मिळून पेरायची कामं करायला लागलो. आणि तेवढ्यात शेटजींनी मला आवाज दिला आणि बोलवलं आणि म्हणायला लागलं, अगं सावित्री बघ पेरायची कामं चालू आहे ती. अगं जर एका दाण्यानं पा पेरून घे एका दाण्यानं गाढून घेतलं नाही तर उभं कणीस निर्माण होत नाही, आणि जर आज आपण दोघांनी गाढून घेतलं नाही तर उद्याच्या समाजाची निर्मिती होणार नाही. मला काय बी कळत नव्हतं, काय गाडायचं, काय उगवायचं, काय पेरायचं. हा, तर मी आपली गप उभा राहिली. आणि त्यानंतर काय झालं बघा, शेटजींनी घेतली हातामध्ये काठी आता काय खरं नाही. आता काठी घेतली आणि मला म्हणतात कसं, सावित्री इकडे ये. म्या लागली ना भ्यायला, म्हणून नवरा बायकोला मारतो, मला मारणारच जणू. म्हणून मी आपली गप शाण्याबाळासारखी अशी हळूहळू गेली आणि अशी भिवून उभा राहिली. तर ते म्हणतात कसं, सावित्री ही काठी माझ्या हातात आहे, ही जमीन आपली पाटी आहे, मी आता या काठीनं या पाठीवर लिहितो असं म्हणलं. आणि इकडून एक रेष ओढली, इकडून एक रेष ओढली, काहीतरी लिहिलं आणि म्हणतात कसं, म्हण याला अ, म्हण याला अ. म्या बी अ म्हणलं, घेतली काठी, इकडून एकदा काठी फिरवली, इकडून एकदा काठी फिरवली, काहीतरी लिहिलं, बघितलं अ काय जमना. शेठजी म्हटलं पुण्यांदा प्रयत्न कर. इकडून एकदा काठी फिरवली, इकडून एकदा काठी फिरवली, काहीतरी केलं, पण आता बघितलं तरी बी काय जम काय जमना. शेठजींचा घसा कोरडा पडला, पण मला अ काय जमना. आणि पुढं आठ दिवसानं मला अ जमलं. आता हळूहळू मी आ शिकले, मी उ शिकले, मी ई शिकले आणि बघता बघता समधी बाराखडी शिकले. अव मी वाचायला शिकले. शेठजीसनी लय आनंद झाला बघा. आणि अव ती पुस्तकातली अक्षरं मला फुलासारखी वाटू लागली, ती पुस्तकातली अक्षरं मला मोत्यासारखी वाटू लागली, ती पुस्तकातली अक्षरं माझ्याशी बोलू लागली. माझं शिक्षण चालूच राहिलं असं. आता आता थोड्या दिवसांनी काय झालं बघा, शेठजी एका गावातल्या लग्नाला गेलं होतं. मी आपली घरातली कामं करत बसली होती आणि तेवढ्यात शेठजी आलं आणि असा त्यांचा पारा चढला होता. भर लग्नाच्या वरातीत त्यांचा कोणतरी अपमान केला होता आणि अपमान केला होता. आणि पुढं काय झालं बघा, असं दना दना पाय आपटत ती घरामध्ये घुसलं, सॉरी आलं, घुसलं म्हणता येणार नाही ना, त्यांचंच घर आहे. हा, तर घरामध्ये आलं आणि म्हणतात कसं, समजतात काय ही लोक स्वतःला, माझा अपमान करतात, भर लग्नाच्या वरातीत माझा अपमान करतात, म्हणतात ब्राह्मणांच्या बरोबर तू चालायचं नाहीस, चार बुक शिकलास म्हणजे काय मोठा ब्राह्मण झालास का, शूद्र समजतात ते मला, संताप होतोय माझा, सहन होत नाही सावित्री. आता मी पाहिलं ती लय चिडलं होतं. अव त्यांच्या अशा डोळ्यातून अशी आग बाहेर पडत होती. ही आग काही त्यांना स्वस्थ बसून देणार नाही. या हा अपमान त्यांना सहन झाला नाही आणि पुण्याच्या भिडेवाड्यामध्ये त्यांनी मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. अव ती घरोघरी गेलं आणि समजासनी समजावायला लागलं, लेक हो पोरीसनी शाळेला पाठवा, शाळेला धाडा.
आणि आम्ही शाळेचा पहिला दिवस होता आणि बघतो तर काय, शाळेला फक्त पाच पोरी. माझं मन थोडं हिरमुसलं, काय करू आता, पाचच पोरी, काय करायचं. म्हणून मी असं धनींकडे बघितलं तर शेठजी म्हणतात कसं, सावित्री एक मुलगी आली तरी चालेल, आता तर तू त्यांना शिकवायचं, आणि आता तर पाच मुली आल्यात, लय बेस झालंय बघ, तू त्यांना शिकवायचं. आणि मी बी असं ठरवलं की आता शिकवायचं म्हणजे शिकवायचं. म्या बी म्या शिकवायला सुरुवात केली आणि फळ्यावर लिहिलं अ, आणि बघते तर काय, पोरी गायब, पोरीच नाहीत. असं मी मागं लिहायला वळली का नाही की पोरी असे भुसू भुसू पळून जायचं. लय भ्या वाटायचं बघा त्या काळच्या माणसांना. आणि म्हणजे असं मी लिहायला वळली की पोरी अशा पळून जायच्या. त्याच्या मागचं कारण काय होतं माहितीये का? ती एका माझ्या बाहुलीची गोष्ट सांगते मी तुम्हाला. अव बाहुली म्हणजे माझी एक माझी विद्यार्थिनी, माझी पाच वर्षाची पोर होती व ती माझ्या शाळेला यायची. आणि पोरे शाळेला का जाती म्हणून बाहेरच्या माणसांना तिला पकडलं पकडलं तो काचेचा केलेला कूट लाडूमध्ये घालून माझ्या बाहुलीला तो लाडू खायला दिला हो. अव तो लाडू माझ्या बाहुलीनं खाल्ला आणि ती तिच्या पोटात गेल्या काचा, रक्ताची उलटी होऊन माझी बाहुली धारातीर्थी पडली हो. स्त्री शिक्षणातला पहिला बळी होता तो. माणसं लई भ्यायला लागली बघा, इतकी भ्यायला लागली की माणसं पोरींना शाळेला पाठवा नव्हती, तयारच नव्हती पाठवायला. मग माझं शेठजी गावोगावी गेलं आणि म्हटलं, लेको हो, मरणाची कसली भीती बाळगताय, अरे जिच्या ग जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी. अरे पोरींना कळू द्या की पुस्तकात काय लिहिलंय ते, मगच त्यांना कळल कोणतं पाऊल उचलायचं ते. अव असं कळत चार दोन पोरी गोळा व्हायला लागल्या. मी त्या पोरींना वर्गात बसवायची, त्यांना शिकवायची आणि शिकवून घरला जायची. पण ही रस्त्याची माणसं लय त्रास द्यायची बघा मला. संस्कृतीचे ठेकेदार होते ना ते सगळे पुणेकर. अहो अशी का मी जायला लागाय जायला जायची त्या पोरींना शिकवायला, तर अशी माझ्या अंगावर शान टाकायची, दगड टाकायची, असं खरकट पाणी टाकायची बघा माझ्या अंगावर. लय घाण वाटायचं, अंगाचा नुसता वास सुटायचा बघा वास. अहो हे समजा मी केलं कारण या सगळ्या स्त्रियांसाठी, या सगळ्या स्त्रियांसाठी केलं. या सगळ्या स्त्रियांना मला गुलामगिरीतून मुक्त करायचं होतं. अव माझ्या आज लेकीबाळी शिकल्या त्या, कोणी डॉक्टर झालंय, कोणी इंजिनियर झालंय, कोणी मोठे अधिकारी झाले त्या. लय भारी वाटतं मला. अव तुम्ही सगळी इथं माझ्यासाठी जमलाय, माझा लढा वाया नाही गेला.